आलिंगनानंद पूजन भवे ओवाळणीना. हाय, हॅलो, नमस्कार. मी प्राप्ती परत एकदा Prapti's Lifestyle या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. तर सगळ्यात अगोदर सगळ्यांना शुभ सकाळ. तर आत्ता वाजलेले तर साडेपाच वाजले असतील, कारण मी पाच वाजता उठलेली आणि माझी आंघोळ वगैरे सगळं आता झालेलं आहे. आणि आता मी थोडंसंच तयार होतीये. आपलं टिकली वगैरे थोडंसं लावून घेतलेलं आहे. सेंदूरही लावला आहे. आज साडी घातली त्यामुळं मी सेंदूरही लावले, कारण मला साडीवरती सेंदूर लावायला आवडतं. त्यामुळं मग इथं तयार झाल्याने लगेच लागलेली आहे कामासाठी. आता सगळे अगोदर मी रात्रीचे भांडे वगैरे होते ते सगळे आधी सगळे जागेवरती लावून घेतलेले आहेत. त्यानंतर मग थोडंसं किचनही पुसून घेतलं, कारण मला आता पोरींसाठी टिफिन बनवायचा होता. तर त्यामुळं मग अगोदर किचन पुसूनच घेते मी रोजही. जरी रात्री क्लीन केलेलं असलं तरीही क्लीन करते, कारण रात्रीच्या वेळेला झुरळ तर नाहीत तसे, पण काय सांगू शकत नाही ना, एखादे झाले वगैरे फिरतात, त्यामुळं मग घेत असते. कधी कधी गडबड असेल तर मग होतही नाही, पण जास्त वेळा तर मी घेतेच. त्यानंतर इथं पीठ वगैरे चाळून घेतलं, तोपर्यंत सगळ्यात अगोदर मी पाणी कोमट करून पित असते, कारण एकदा जर कामाला लागलं नंतर नंतर पाणी प्यायचं होतच नाही. पोरी जोपर्यंत जात नाहीत मग तोपर्यंत मला काही सुट्टी नसते, त्यामुळं मग मी अगोदर पाणी पिऊन घेते. रोजही झालं तर तसंच करते मी, अगोदर पाणी कोमट करून पिलेलं आहे आणि त्याच्यानंतर मग लगेच पीठ वगैरे मळून ठेवलं. आणि पीठ मळल्यानंतर लगेच मग इकडं घेतले भाजीची तयारी करायला, कारण आधी अगोदर आज मला करायचं होतं पुरणपोळी, त्यामुळं अगोदर मी पोरींसाठी टिफिन केलेला आहे, कारण त्यांच्या स्कूलही आहे. आणि आज आहे गौरीचं पूजन, तर सगळ्यांना गौरी पूजनाच्या खूप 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 शुभेच्छा. तर मला पुरणही करायचं होतं, पण त्याच्या अगोदर मला पोरींसाठी टिफिन करायचं होतं, चपाती आणि भाजी. आणि पीठ आता मळलेलं जे आहे ना, तर मी पोळ्यांसाठीही मळले आणि लगेच चपात्यांचं मळताना पोळ्यांसाठीही मळून घेतलेलं आहे. सगळं पीठ आता मी एकदाच मळून घेतलेलं आहे, कारण सारखं सारखं पीठ मळायला नको, त्यामुळं एकदाच पीठ मळून घेतलेलं आहे. मग तिकडं भाजी फोडणी टाकले, ब सिम्पलच केली भाजी, आपली जिरे मोहरी लसूण अशी फोडणी टाकलेली आहे. आणि नंतर मग तिकडं शिफ्ट केली भाजी आणि बारीक गॅसवरती शिजू दिले. आणि स्टीलची कढई असल्यामुळं मी थोडंसंच पाणी टाकले, नाहीतर मी ॲल्युमिनियमची जर असली कढई तर अजिबात पाणी टाकत नाही, वाफेवर शिजवून घेते. पण स्टीलची कढई असली तर थोडंसं पाणी टाकावंच लागतं, नाहीतर भाजी करपते. त्यामुळं थोडंसं पाणी टाकून मी ठेवले आणि इकडं करून घेते बघा चपात्या. तर चपात्या मी फक्त आता पोरींच्या टिफिन पुरत्याच करणार आहे, कारण नंतर मला तशीही पुरणपोळी करायचीच आहे. त्यामुळं मग मी आता फक्त पोरींपुरते चपात्या करून घेते. आणि चपात्या पोरींना मग टिफिन वगैरे करून झालं की त्यांना तयार वगैरे करून देते आणि त्याच्यानंतर मग पुढचं कामं करते, कारण देवपूजा करायची आहे, आज खूप कामं आहेत. तर आता सणवार म्हणलं ना बायकांना काही सुट्टी नसते, चालूच असतात कामं. आता किती वाजतात काही सांगता येणार नाही. तर तिकडं भाजी शिजली होती, तर त्याच्यानंतर मी आपलं काळा मसाला टाकला आणि थोडंसं कूट टाकून भाजी परतून गॅस बंद केला आणि टिफिन वगैरे भरून पोरींना एकदाचं पाठवून दिलं स्कूलमध्ये. हे होते तर हे सोडून आले. त्यानंतर मी बाहेरचं वगैरे झाडून रांगोळी वगैरे काढला, आत्ता दाखवले तुम्हाला. त्यानंतर इकडं लगेच आले आणि अगोदर पुरणासाठी पाणी ठेवलेलं आहे, म्हणजे डाळ शिजण्यासाठी पुरणाची, त्याच्यासाठी पाणी ठेवले गरम करायला. त्याच्यानंतर मी इथं डाळ साफ करून ठेवलेली आहे, घरचीच आहे डाळ, तरीही मग धुवून घेतली आहे मी. एक फक्त एका एकदाच एका पाण्याने धुवून घेतलं आहे. आणि तिकडं बघू शकता अगोदर पाणी ठेवले मी, अर्ध्या पातेल्याच्या वरी असेल पाणी जास्तच ठेवायचं, कारण मग डाळीला पाणी जास्तच लागतं. आता तुम्ही म्हणाल की कुकरमध्ये लावलं नाही का? नाही, मला काय माहिती, पण कुकरमधलं पुरण अजिबात आवडत नाही, त्यामुळं मी पातेल्यातच लावत असते. थोडा वेळ लागेल पण चव छान येते. तर तिकडं पाणी गरम होत होतं तोपर्यंत मी इकडं माझा चहाही चालला होता. आता सकाळपासून फक्त पाण्यावरती होते, म्हणलं आता मग रोजही झालं तर मी एकदा पोरींना पाठवून दिलं ना, नंतरच मग चहा वगैरे पीत बसत असते, कारण सकाळी अजिबात वेळ भेटतच नाही पोरी जाजे जाईपर्यंत. त्यामुळं मग इकडं डाळही घालून पाणी गरम झालं तर त्यामध्ये डाळही दिली टाकून आणि इथं माझा चहाही झाला होता तो घेतला आणि डाळीवरती थोडंसं झाकून मी चहा वगैरे पिऊन घेतलेला आहे. आता चहा पिऊन झालेला आहे माझा. त्यानंतर मी आता इकडं आमटीसाठी थोडी थोडी तयारी करते. आता को आमच्या इकडं येळणाची आमटी म्हणतात आणि कोणाकोणाकडं कटाची आमटी म्हणतात, तर आमच्या इकडं येळणाचीच आमटी म्हणतो आम्ही. तर सगळ्यात अगोदर मी चिंच घातली भिजायला आणि त्यानंतर मग खोबरं जे आहे ते मी थोडंसं भाजूनच घेते, तर बारीक असं कट केलं आहे आणि त्यानंतर तव्यावरती थोडंसं तेल टाकून लालसर होईपर्यंत बारीक गॅसवर छान असं मी भाजून घेणार आहे. तर खोबरं तिकडं टाकलं आहे भाजायला, खोबरंही भाजल तोपर्यंत मी इकडं आता कांदाही चिरून घेणार आहे. कांदा मी लांबका लांबका चिरते, कारण आता तर कांदाही भाजून घ्यायचा आहे व्यवस्थित असा लाल होईपर्यंत. तर बघू शकता खोबऱ्याला असं हलवून हलवून व्यवस्थित असं मस्त भाजून घ्यायचं. आणि तसंच पण टाकतात कोण कोण, पण मला काय माहिती अजिबात आवडत नाही. मी जेव्हा पण अशी आमटी करेल ना त्यावेळेस मी भाजूनच टाकते. आधी तर काय करायचे, मी अख्खा कांदाच ठेवायचे गॅसवरती आणि तो अख्खा कांदा असा काळा काळा झाला ना मग तो काढायचे, वरचं थोडंसं काढायचे आणि मग तो वाटून टाकायचे. टेस्ट एकदम भारी यायची. पण मला परत परत असं लक्षात आलं की ते गॅसवरती ठेवल्यामुळं त्याचा कचरा जो आहे ना त्या गॅसच्या नाही का होलमध्ये जातो आहे बर्नरच्या, त्यामुळं मग मी आता ते बंद केलं आहे आणि मग असं कट करते आणि मग तव्यामध्ये लाल करून घेते. तर इथं मी कांदा, खोबरं आणि थोडासा कढीपत्ता, लसूण आणि आलं थोडंसं असं सगळं करून वाटून घेतलेलं आहे, बघू शकता. आणि तिकडं मी कधीही पुरणाची डाळ जेव्हा शिजवतो ना आपण त्यावेळेस असंच मी जसं ताट ठेवलं ना खोलगट तसंच ठेवायचं, कारण आपल्याला जर का पाणी टाकायचं असेल तर त्याच्यावरतीच पाणी टाकायचं, म्हणजे ते गरम होतं आणि तेच पाणी मग आपण त्याच्यामध्ये टाकू शकतो. त्यामुळं खोलगटच ताट ठेवायचं. आणि पाणी लागतंच, किती जरी तुम्ही अगोदर ठेवलं ना तरी पुरणाला पाणी दोन तीन वेळा टाकावं लागतेच. तर तिकडं पुरण होते तोपर्यंत मी इकडं कुकरही लावून घेतलेला आहे. आणि तेवढ्यात माझा फोनही आला होता जावेचा, की त्या म्हणत होत्या की इकडंच या जेवायला, त्यांच्या इकडं लक्ष्म्या बसवतात ना त्या, तर त्या म्हणत होते की ये इकडंच. मग मी त्यांना सांगत होते की मी हे पुरण घातलं आहे, मग तेच नाही आता नाही जमत तर संध्याकाळी तरी ये असं बोलत होत्या. मग त्यांना तेच सांगत होते जर जमलं तर येते. तर मी गेलेही होते संध्याकाळी, पण ते काही शूट केलं नाही. मग मुली आल्या त्याच्यानंतर मग मुलींना घेऊन गेले होते मी, संध्याकाळी जाऊन आले, पण ते काही मी शूट केलं नाही. तर तिकडं कुकर होते, भात होते, तर तिथं भात होतं आणि तिकडं पुरणाची डाळ शिजते तोपर्यंत मी इथं गूळही बारीक करून घेतला आहे. आणि डाळ मी दोन वाट्या घेतली होती ह्या वाटीनं, तर तेवढ्याच त्याच वाटीनं तेवढंच मी दोन वाट्या गूळही घेतलेला आहे. जेवढं आपण डाळ घेतो ना तेवढंच गूळही घालायचं पुरणाला, म्हणजे प्रमाण एकदम बरोबर होतं. तर तिकडं डाळ चेक केली मी, तर अजून शिजलेली नव्हती. तर परत तिकडं राहू दिली डाळ आणि तोपर्यंत म्हणलं आता देवपूजा करून घेऊयात, तिकडं होईल तोपर्यंत इकडं तिकडं डाळ शिजेल तोपर्यंत इकडं माझी देवपूजा वगैरे होईल. तर इथं देवपूजा वगैरे झालेली आहे. आणि त्याच्यानंतर दिवाही आज मी चेंज केलेला होता, तो धुवायला ठेवला आणि हा दुसरा आहे तो आज मी लावलेला आहे. त्याच्यामध्ये वात वगैरे घालून घेतली आणि दिवा इथं लावून झालेला आहे. त्यानंतर उदबत्ती वगैरे लावून घेतली मी. आणि फुलं मला वाटते बहुतेक मी नंतर हां फुलं मी आत्ता घालते, कारण माझ्याकडनं राहिलेली. दिवा वगैरे लावला. आणि काल मी काय केलं तर मी हराळी फुलं रात्री घेऊन आले होते. आणि ह्या यांनी पण काय केलं, मुलींना जेव्हा स्कूलमध्ये सोडायला गेले ना त्यावेळेस यांना काय माहितीच नव्हतं की मी आणले म्हणून, मी फ्रीजमध्ये ठेवलेलं. आणि ह्यांना कंपनीत घेऊन जाणार होते ह्याने फुल आणि हार, गणपती गणपती पण असतो ना कंपनीमध्ये, तर संध्याकाळी त्या आरती करणार होते. त्यामुळे त्यांनी हे परत फुलंही आणले आणि त्यांनी हारही आणले. मी काय हार आणले नव्हते, फक्त फुलंच आणलं. तर त्यांनी गणपतीसाठी हारही आणला, परत हाराळी आणली, डबल डबल झालं असं. मग इथं फुलं वगैरे घालून घेतले, तुळशीला वगैरे पाणी घालून घेतलं. आणि नंतर इकडं बघा डाळ आता शिजलेली आहे. तर दाबून बघितली असं एकदम मऊ झालेली होती. तर आता डाळ झालेली आहे, त्यामुळं मग गॅस बंद केला आणि अशा प्रकारे मी त्यातलं पाणी काढून घेतलं आहे, कारण ह्या पाण्याचं आता आपल्याला करायची आहे आमटी. तर अशा पद्धतीनं इथं मी पाणी काढून घेतलेलं आहे, बघू शकता डाळ आणि थोडीशी डाळही काढायची, मस्त लागते आमटी, त्यामुळं मी थोडीशी डाळही काढली. तर आता इकडं आता मी पुरणामध्ये गूळ टाकून शिजवून घेणार आहे. तर इथं गॅस चालू करून परत ती डाळ आपण गॅसवरती ठेवायची आणि जे गूळ बारीक केलं तर तो सगळा गूळ मी याच्यामध्ये घालून घेतला आहे आणि व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे थोडं सारखं सारखं. आता हे जोपर्यंत व्यवस्थित सगळं त्याला पाणी सुटत नाही आणि जोपर्यंत ती घट्ट होत नाही ना पुरण तोपर्यंत सारखं सारखं अधूनमधून हलवत राहायचं, नाही तर ते करपून जातं. त्यानंतर मी इकडं आमटीची तयारी करते. चवीनुसार मीठ घातलं आहे, परत जी चिंचेचं पाणी घातलं आहे, त्यानंतर मग काळं तिखट टाकलं आहे आणि थोडासा गूळही मी टाकला आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून ठेवायचं. आणि इकडं बघू शकता आता पाणीही सुटले गुळाला, तर ते शिजते तोपर्यंत मी तिकडं त्याला शिफ्ट केलेलं आहे. आणि आता मी करते आहे आमटी. तर सगळ्यात अगोदर दोन ते तीन माप तेल टाकायचं, थोडंसं जास्तच लाग टाकलं तरी छा छान होते आमटी, त्यामुळे मी जरा जास्तच टाकले. तर जिरे मोहरी टाकले तर अगोदर, त्यानंतर मी कढीपत्ता टाकलेला आहे. आणि जे वाटण केलं होतं ना आपण खोबरं कांदा वगैरे भाजून घेतलं तर ते सगळं वाटण यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं. जोपर्यंत त्याला तू तेल सुटत नाही ना तोपर्यंत व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता इथं थोडं थोडंसं तेल सुटलं आहे. तर त्याच्यानंतर मी आता इथंही काळं तिखट टाकणार आहे. तिथं थोडंसं टाकलं होतं पाण्यामध्ये आणि थोडंसं इथंही टाकणार आहे, कारण कलर छान येतो. आणि तिखट टाकल्याने तुम्ही बाकीचे पण मसाले टाकू शकता, पण मला इतके बाहेरचे मसाले आवडत नाही, त्यामुळे मी जास्त मसाल्यांचा वापर नसतोच माझा, खूप कमी असतो. सांबार मसाला असं काहीतरी, पावभाजी मसाला, आपलं बिर्याणी मसाला किंवा चिकनची वगैरे भाजी केली तरच मी मसाले वापरते, नाहीतर रोजच्या वापरात मी अजिबात मसाले वापरत नाही. तर इथं बघू शकता आमटी किती मस्त झालेली, त्याला एकदम छान असा कडही आला होता. तर आमटी झाली आणि पुरण झालेलं असं ओळखायचं, जो पूर्ण झाल्यानंतर चमचा जेव्हा पुरणामध्ये असं सरळ उभा राहतो ना, तो पडत नाही, तेव्हा समजायचं की पुरण झालं आहे असं. तर मी बघितलं तसं करून, तर चमचा अजिबात पडत नव्हता. तर इथं माझं पुरण झालेलं आहे. तर गरम गरम आहे तोपर्यंतच पुरण कधीही वाटून घ्यायचं. थोडंसं थंड झालं ना तर खूप त्रास होतो, लवकर वाटलंच जात नाही. त्यामुळं जोपर्यंत गरम गरम आहे ना पुरण तोपर्यंतच वाटायचं. आणि इथं बघा मी थोडंसं कोमट झाले, त्यामुळं मग मी हात लावू शकत होते, त्यामुळं असं दाबून दाबून व्यवस्थित असं वाटून घेतलेलं आहे. आणि पूर्ण पुरण पूर्ण वाटून झालं की असं एकदा पूर्ण मिक्स करून घ्यायचं, कारण पुरणपात्रामध्ये जेव्हा वाटतो ना तर खाली पाणी पाणी येतं आधी आणि नंतर कोरडं कोरडं राहतं, त्यामुळं ते कसं सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आणि थोडीशी मी याच्यात विलायची पावडरही टाकले, तर ते माझ्याकडनं घ्यायचं शूट राहून गेले. त्यानंतर मी असे गोळेही करून घेतलेत पोळीसाठी, कारण मग परत परत हात नको भरायला, त्यामुळे मी लगेच करून घेत असते जरवेला. त्यानंतर मी इथं कुरड्या, आपले उडदाचे पापड आणि भजेही करून घेत घेत आहे लगेच, कारण एकामागे एक असं करून घेतलं ना तर पटकन स्वयंपाक होतो, नाहीतर मग खूप वेळ लागतो. एक झालं की एक, एक झालं की एकामागे एक करायचं. तर मी जेव्हा डाळ शिजत होती ना त्यावेळेसच मग मी हे पण भज्याचं पीठही मी हे करून ठेवलेलं होतं, तर ते काय मी दाखवलेलं नाही. पूर्ण दाखवायचं म्हणलं तर खूप व्हिडिओ मोठा होता. मी याच्यामध्येही खूप कामं केलेत, पण मी ते काय दाखवले नाही, कारण सगळंच दाखवायचं म्हणलं की नाही होत. तर इथं बघू शकता मी सोडा टाकायचा राहिलेला, कारण कधीही सोडा ज्यावेळेस आपण करतो ना भजे त्यावेळेसच टाकायचा, आधीच टाकून ठेवायचा नाही. तर मी करायच्या अगोदर थोडासा सोडा टाकला आणि थोडंसं घट्ट वाटत होतं पीठ म्हणून मी थोडंसंच पाणी टाकले आणि व्यवस्थित असं मिक्स करून भजे काढून घेतले. आणि कधीही भजे ना जेव्हा तळतात ना त्यावेळेस थोडा मीडियम गॅस ठेवायचा आणि ज्यावेळेस आपण तेलातनं बाहेर भजे काढतो ना त्यावेळेस थोडा मोठा गॅस करायचा, म्हणजे ते भजे तेल जास्त पित नाहीत. त्यानंतर भजे पापड सगळं माझं करून झालेलं आहे. तर लगेच मी घेतले आता पोळ्या करण्यासाठी. इथं बघू शकता असं छोटासा गोळा घ्यायचा आणि त्याला चांगली अशी खोलगट पारी तयार करायची, म्हणजे पुरण भरताना आपल्याला त्रास होत नाही. आता कोण कोण काय काय करतं की दोन असे छोट्या छोट्या चपात्या लाटतात आणि मग खाली एक चपाती ठेवतात, त्याच्यावरती पुरण ठेवतात आणि मग वरती हे करतात. आता कोणाला कसं सोपं जातं, कोणाला कसं सोपं जातं. आता मी जेव्हापासून पोळी शिकले ना तेव्हापासून मी अशीच करते, कारण मम्मीचं वगैरे बघितलेलं असतोच आपण आपल्या आयांचं वगैरे, तर तसंच करत असतो. माझी मम्मी असंच करते, त्यामुळं मलाही अशीच सवय लागलेली आहे. तरी बघू शकता असं जर पुरण भरलं ना अजिबात पोळी फुटत नाही, बाहेर येत नाही, काहीच होत नाही. खरं मस्त असं होती पुरणपोळी. तर इथं बघू शकता की जास्त पीठ घ्यायचं नाही, जास्त पुरण जास्त घालायचं म्हणजे पोळी असं मऊसूत होते. जास्त जर पीठ घेतलं ना तर कचकच कचकच लागते पोळी, मग ती खावीशीच वाटत नाही. आणि इथं बघू शकता आता कोण कोण याच्या खाली पेपर घेतं किंवा एखादं कापड घेतं. आता प्रत्येकाची म्हणजे घेतातच बहुतेक करून पोळीच्या खाली घेतातच सगळेजण, पण मला काय माहिती सवयच नाही ती, मी अशीच करते. कधीच मी कापडही घेत नाही आणि पेपरही कधी वापरलाच नाही पो पोळी करते वेळेस. मी अशाच करते पोळ्या. मला ते पेपर आणि कागद घेतलं ना ते वेगळंच वाटतं, काय माहिती मला तसं जमतच नाही. मला असंच आपल्या चपात्या कसं करतो ना मी तशीच करते पोळी पण. तर इथंच बघू शकता माझी पोळी झालेली आहे. त्यानंतर इथं टाकलेली पण आहे आणि थोडीशी पोळी चिटकली होती पोलपाटला, कारण मग तवा तापला नव्हता त्यामुळं मी खूप वेळची पोळी इथंच ठेवलेली होती, त्यामुळं ती नाही का असं. आणि खिडकीतनं ऊन येतं ना, गरमी लागल्यामुळं ती बहुतेक चिट चिटकली असावी असं मला वाटते, कारण खूप वेळचा तवा मग गॅस बारीक ठेवला होता त्यामुळं तवा काय तापलाच नव्हता. तर इथं ती पोळी टाकलेली आहे पहिली मी, आता दुसऱ्याही पोळ्या चालू आहेत माझ्या. तर अजून मला गणपतीची आरती करायची होती, कारण मग एक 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 करायला वेळच होतो. पूजा झाली ती पण गणपतीची आरती झाली राहिलेली होती. आता विचार केला की आता गणपतीची आरती करूनच मग नैवेद्य दाखवून मग जेवण करता येईल. त्यामुळं मग मी म्हटलं की फक्त पूजा करून घेतली आणि आरती मग नंतर करायचं असं ठरवलं. तर लगेच इथं बघू शकता पोळ्याही होत होत्या माझ्या अशा प्रकारे. तर एक एकदा पोळी माझ्या पहिल्या ना पोळ्या इतक्या फुगायच्या काय मस्त मस्त, पण आता काय माहिती पीठात काय फरक आहे का काय मला कळतच नाही. तर पोळ्या इतक्या काय माझ्या खरं सांगते फुगत नाहीत, नाहीतर माझ्या एकदम असं मस्त अशा पोळ्या एकदम मऊ मऊ अशा फुगून टम्म व्हायच्या. आता फक्त एक दोनच पोळ्या फुगलेल्या, कारण पिठाला इतकं चिकनच नव्हतं काय माहिती, दळून आणलेलं पण होतं पण विकतचं गहू असल्यामुळं का कशामुळं काय माहिती नाही, पण असं चिकनच नव्हतं पिठाला, व्यवस्थित असं पीठ नव्हतं. पीठ जर व्यवस्थित असेल ना तर पोळ्या एक नंबर होतात खरं. पीठ महत्त्वाचं आहे चांगलं असणं बरं का. आणि मैदा वगैरे घालून कोण कोण करतं, पण मला नाही का ते मैदा वगैरे घातलेले आवडतच नाही पोळ्या. आता प्रत्येकाची तुम्ही म्हणसाल की तिला हे आवडत नाही ते आवडत नाही, मग काय माहिती मला असं मैदा वगैरे घातलेल्या पोळ्या आवडत. मी एकदाच घातलेले तर तिचे काट असं नाही का जाड जाड लागतो, त्यामुळं मी काय नंतर ते मैद्याच्या पोळ्या कधी केल्याच नाहीत. त्यानंतर मी इकडं सगळं गणपती समोरचं जे होतं ना त्या दिवशी ठेवलेलं कणीस वगैरे ॲपल हे ते सगळं काढून घेतलेलं आहे आज. आणि तो हारही पहिल्याचा काढला, दुसरा व्यवस्थित घातला, पण ते काय शूट आलंच नाही. मला वाटलं व्हिडिओ चालू आहे पण ते काय आलं नाही. त्याच्यानंतर मग मी आरतीही करून घेतले इथं, सगळं केलं, परत आरती वगैरे झाली. आणि त्याच्यानंतर मी लगेच इथं नैवेद्याचं ताटही करणार आहे. आता बघू शकता इथं आमटी एकदम मस्त अशी कलर आलेला आमटीला. तर म्हणलं देवालाही ताट केलं आणि हे गणपती बाप्पासाठी केलं अगोदर, मग देवासाठीही मी केलं होतं, पण फक्त एकच दाखवले, मग दोन दोन कशाला दाखवायला म्हणून फक्त मी एकच दाखवले. तर इथं दूध आणि थोडंसं तूप टाकले, त्यामध्ये भजे पापड आणि भातही लावलेला आहे. आणि आता पुरणपोळी ठेवते. तर इथं बघू शकता आता कोण कोण गुळवणी, पण मी खूप जणांचं इकडं पुण्यामध्ये ऐकले की गुळवणी खातात, पण आमच्या इकडं खरं सांगू दूध आणि तूप सोबतच पोळी खाल्ली खातात, नाहीतर फक्त तुपासोबत तरी खातात, पण गुळवणी कधीतरी असं खातात, असं सारखं म्हणून गुळवणीसोबत आमच्या इथं पोळी खातच नाहीत. त्यानंतर मी इथं नैवेद्य वगैरे दाखवून घेतलेला आहे, एकदम छान असं वाटत होतं, प्रसन्न असं.
तर आत्ताच म आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि सकाळी मी पाच वाजता उठलेली, तर पाच वाजल्यापासून आता दीड वाजलेला आहे, तोपर्यंत कंटिन्यू कामं चालूच होते आणि सगळं आज पुरण वगैरे करायचं होतं. तर गौरी आज गौरी पूजन असतं, त्यामुळं मग मी हे आज पुरण घातलेलं होतं, कारण आमच्या इकडं गावाकडं पण गौरी असतात. मी इथं काय हे करत नाही, परवर्षी मग ज्या दिवशी ज्या दिवशी गौरी पूजन असतं त्या दिवशी पुरण घालत असते. तर देवाला नवे नैवेद्य वगैरे दाखवलं, गणपतीलाही दाखवलं, आरती वगैरे केली आणि त्यांच्यानंतर मग आम्हीही जेवण करून घेतलं. तर बघू शकता आता पाऊस पडत आहे. तर आज पूर्ण सगळी कामं मी आज साडी घालून केलेली आहेत. आज इतकं कधी मी करत नाही, पण सण वगैरे असेल तर मग कधी कधी घालते. तर सिम्पलच होती, म्हणलं कामं वगैरे करायचे असतात तर सिम्पलच साडी घालावी लागते. चांगली म्हणजे काठपदराची वगैरे घालून तर काम होणारच नाही, म्हणून मग मी अशी घातलेली होती. आता मुली वगैरे येतील थोड्या वेळाने, मग त्यांनाही जेवायला वगैरे देईल. आणि पूजा वगैरे सगळं करायला खूप वेळ झाला, लवकर उठले होते. आणि सकाळी एक म्हणजे सकाळी पोरींना टिफिनही करायचं होता, त्यांचं वेगळं केलं आणि मग परत पुरण वगैरे घालून पोळ्या वगैरे केल्या, त्याच्यामुळे मग जास्तच वेळ लागलेला. चला मग भेटूया उद्याच्याच नवीन अशा एका ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.